रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय आषाढी एकादशी विशेष बटाटा वडा. तर बटाटा वडा बघा किती छान असा झालेला आहे. त्याच्यासोबत बनवतोय गोड आंबट चटणी. तर चटणी पण बघा किती छान आहे. याच्यात असा कुठलाही पदार्थ वापरलेला नाही का तो उपवासाला चालणार नाही. आणि ह्या बटाटा वडा पण बघा एकदम तेलकट नाही, काही नाही, खूप छान असा बटाटा वडा तयार आहे. आणि इथे चटणीसोबत आपल्याला चटणी बघा किती छान मस्त चटणी अशी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाटे वडे बनवायला घेऊया. आषाढी एकादशी विशेष आपण बनवतोय बटाटा वडा. तर बटाटा वडा बनवण्यासाठी मी इथं सगळ्यात पहिल्यांदा इथं चटणी काढून घेतलेली. आपल्याला बटाटे वड्यासाठी चटणी लागणार आहे. ते चटणीसाठी मी इथे घेतले भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, लाल मिरची आणि मीठ. वड्यासाठी लागणार आहे आपल्याला 2-3 बटाटे आणि इथं लागणार आहे आपल्याला भगर. तर ही भगर मी भाजून घेतलेली एकदम मस्तपैकी अशी कडक अशी, ती आपल्याला दळून घ्यायची आहे. इथे मी भगर छान अशी दळून घेतलेली, एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी एकदम अशी बारीक अशी भगर दळून घेतलेली आहे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट, तो पण बारीक करून घेऊया. आता ही चटणी आपल्याला वड्यासोबत बनवायची आहे खायला, थोडीशी रशीची अशी. तर हे आता आपण बारीक करून घेऊया. आणि ह्याच चटणीतून आपल्याला थोडंसं बटाट्याच्या चटणीला आपण थोडंसं ठोसर असं याच्यातूनच घालणार आहोत. तर इथे बघा मी बारीक चटणी अशी दळून घेतलेली आहे. याच्यातून 2 चमचे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि आता याच्यात पाणी घालून दळून घ्यायचं आपल्याला. इथे आपल्याला पाणी घालून दळून घ्यायचं. त्याच्या आधी आपल्याला इथं घालायचं आहे थोडासा गूळ आणि 2 चमचे दही घालून घ्यायचं. खूप आंबट दही नाही आहे, गोड आंबट चटणी बनवायची आपल्याला. तर आता आपण हे बारीक करून घेऊया पाणी घालून. तर इथे मी पाणी घालून दळून घेतले बघा. आणि आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे चटणी बनवून घ्यायची बटाट्याची. त्याच्यासाठी घेतले मी हा ठेचा आणि बटाटा, 3 बटाटे मध्यम साईजचे उकडून कुस करून घेतलेली मस्तपैकी. गावरान तूप घालून घेतलं, त्याच्यात आपण चटणी घालून घ्यायची आहे. लाल चटणी अशी घातली की आपल्याला त्याला दुसरं काय हळद पावडर वगैरे काही घालायचं नाही, उपवासासाठी बनवतो म्हणून. इथे मी लाल मिरची वाटून घेतलेली आहे, ती याच्यात घालून घेतलेली आहे. आता थोडीशी लाल मिरची पावडर घालूया. इथे थोडीशी लाल मिरची पावडर घालून घ्यायची. आता हे बटाटे आपण याच्यात घालून घ्यायचे. छान चटणी बनवून घ्यायची. थोडंसं मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आता चटणी छान अशी हलवून घ्यायची.
थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हलवून घ्यायची आहे. आता चटणी आपल्याला तयार आहे. आता चटणी काढून घेऊया आणि छान अशी थंड व्हायला ठेवून देऊया गोळे तयार करायला. इथे 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे, तो पण छान असा हलवून घ्यायचा. आता चटणी छान अशी तयार आहे. आता आपण लगेचच दुसऱ्या चटणीला फोडणी देऊया. पातळ चटणीला फोडणी द्यायची आपल्याला, तर ही काढून घेऊया. इथे मी 30 कढई ठेवून घेतलेली चटणीची, त्याच्यात थोडंसं गावरान तूप घालून घ्यायचं आपल्याला. तेल तूप छान असं कडक होऊन द्यायचं. आपण जो वरून चटणीला तडका देतो ना, मला तसा नाही द्यायचा आहे, मला डायरेक्ट कढईमध्ये तडका द्यायचा आहे, म्हणून मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. इथे तडक्यासाठी घ्यायचे आपल्याला 2 लाल मिरच्या. इथे 2 लाल मिरच्या घालून घेतल्या. इथे आपल्याला हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या 2, हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. इथे चटणी छान अशी झालेली आपल्याला. आता आपण काढून घेऊया. इथे आपल्याला बटाट्याच्या चटणीचे छोटे छोटे असे वडे तयार करून घ्यायचे, गोल असे सपाट असे करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे तेल ठेवलंय गरम व्हायला. आता आपण इथे घेतलंय भगरीचं पीठ, त्याच्यात थोडंसं पाणी घालून त्याच्यावर पातळ करून घ्यायचं पीठ. याच्यात मी मिरची तळून घेतली. आता एक एक वडा याच्यात बुडून असं पीठ मस्तपैकी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. वडा घालून याच्यात तळून घ्यायचं आहे. अधूनमधून हलवून घ्यायचे, उलटी पालटी करून घ्यायचे. पीठ जर पातळ वाटलं तर थोडंसं आपण हे पीठ भगरीचं पीठ ठेवलेलं ते त्याच्यात घालून घ्यायचं, किंवा तुम्हाला ते जमलं नाही तर थोडंसं साबुदाणा त्याच्यामध्ये भाजून वाटून त्याच्यात घालून घ्यायचं, तर छान असे वडे तयार होतात. तिथं आता आपल्याला वडे तयारी बघा. 2-3 वडे आपण फिक्के बनवले आणि 2-3 वडे आपण तिखट लाल मिरची घालून बनवून घ्यायचे. हे फक्त मिठातले आणि फक्त लाल मिरची पावडर आणि मीठ. तर वडे छान असे झालेले काढून घेऊया.
तर बाकीचे सगळे असेच वडे तयार करून घ्यायचे आपल्याला. आता आपले पूर्ण वडे तयार झालेले आहेत, वडे तळून झालेले आहेत. राहिलेले पिठाचे मी थोडेसे भजी घालून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझ्या वड्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान असे वडे झालेले आहेत. आता एक मी फोडून पण दाखवते. तर बघा किती छान असे आपले वडे तयार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.